Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं श्री गणेश विसर्जन मिरवणूक शनिवारी सहा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या अधिकाऱ्यांनी मिरवणुकीच्या मार्गाची तपासणी केली. पोलीस अधिकाऱ्यांसह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा मार्च काढला होता. हा मार्च भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाकडी बारव फाळके रोड इथून सुरू झाला. या निमित्तानं पोलीस उपायुक्ता मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी, महानगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, सत्यम खंडागळे, हेमंत जगताप तसंच अधिकारी उपस्थित होते. मिरवणुकीच्या मार्गांवर शंभरहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आणि त्यांची तांत्रिक तपासणीही पूर्ण झाली, अशी माहिती पोलीस प्रशासनानं दिली. अधिकाऱ्यांनी मार्गावर उपस्थित असलेल्या अडथळ्यांचा आढावा घेतला असून ते अडथळे त्वरित दूर काढून टाकण्याचे आदेश दिलेत. या मार्चमध्ये पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त, पोलीस निरीक्षक, पोलीस सब इन्स्पेक्टर, पोलीस अंमलदार, ग्रुपिंग गार्ड, राज्य राखीव दल, D J control squad, forcing forum, महानगरपालिका आणि महावितरणचे अधिकारी देखील या प्रणालीत सहकार्य करतील, जेणेकरून कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. तसंच मिरवणूक शांत आणि सुरक्षित असेल. पोलीस प्रशासनानं स्पष्टीकरण दिलंय की तांत्रिक पाळत ठेवणं आणि मजबूत सुरक्षा प्रणालीमुळं नागरिकांना विसर्जन मिरवणुकीत आराम मिळू शकेल. सकाळी दहा वाजेपासून विसर्जन मिरवणुकींना सुरुवात होणार आहे. यामध्ये प्रशासनाबद्दल काही मंडळांची नाराजी असून या शोभायात्रांवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. News bureau, Daksh police news, Nashik.